सादीक पठाण यांच्या पाठपुराव्याला अखेर यश, म्हैसाळ रोड परिसरात सहा इंच पाईपलाईन टाकण्यास सुरुवात. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक चार वॉर्ड क्रमांक पाचमधील म्हैसाळ रोड उड्डाणपूल परिसरात गेल्या अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. या भागात केवळ तीन इंचाची जुनी पाण्याची लाईन असल्यामुळे नागरिकांना पुरेसा पाणीपुरवठा मिळत नव्हता. दररोज पाण्यासाठी नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. या समस्येकडे अनेकदा माजी नगरसेवकांचे लक्ष वेधूनही कोणतीच ठोस कारवाई झाली नव्हती. या पार्श्वभूमीवर जनसुराज्य अल्पसंख्याक सेलचे मिरज शहर अध्यक्ष सादीक पठाण यांनी नागरिकांच्या वतीने हा प्रश्न जोमाने उचलून धरला. त्यांनी महानगरपालिकेकडे वारंवार निवेदन देऊन तसेच आंदोलने करून प्रशासनाचे लक्ष या गंभीर प्रश्नाकडे वेधले. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर प्रशासनाला झुकावे लागले असून आजपासून म्हैसाळ रोड परिसरात सहा इंच व्यासाची नवी पाण्याची पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू झाले आहे. या कामामुळे परिसरातील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पाण्याचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी सादीक पठाण यांचा सत्कार करून त्यांचे मनापासून आभार मानले. कोणताही राजकीय वारसा नसतानाही सामान्य कुटुंबातून पुढे आलेले, छोटा हत्ती चालवून उदरनिर्वाह करणारे सादीक पठाण हे नागरिकांच्या कामासाठी नेहमी तत्पर राहिले आहेत. त्यांच्या लोकाभिमुख कार्यशैलीबद्दल परिसरात समाधान व्यक्त होत आहे.
नमस्कार, माझं नाव तौफिक कासम शिपाई, राहणार म्हैसाळ रोड, मोमीनपुरा, मिरज. येथे पाण्याची समस्या फार होती. आम्ही नगरसेवकापाशी जाऊन वारंवार सांगून नगरसेवकांना त्यांनी डावडाडावडीचे प्रश्न उत्तरे देत होते. आम्ही सादीक पठाण यांना सांगितलो की पा पा पाण्याचा प्रश्न आम्हाला सोडवून द्या. त्यांनी सादिक पठाणच्या पाठपुराव्यामुळे तीन इंच लाईन काढून सहा इंच लाईन घालून आम्हाला दिले. याच्याबद्दल मनापासून आभार.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक चार आणि वार्ड क्रमांक पाचमधील मोमीनपुरा, म्हैसाळ रोड मोमीनपुरा सदर ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी पिण्याच्या प्राणा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर होता. सदर विषयी आम्ही वारंवार नगरसेवकांना निवेदन देऊन विनंती करून सदर पाईपलाईन मोठी घालण्याबद्दल मागणी केली असता नगरसेवकांच्याकडून आम्हाला उडवाउडवीची उत्तर मिळाली. त्यानंतर स्वतः काम मी हाती घेतलं व पाठपुरावा करून तीन इंची ऐवजी सहा इंची पाईपलाईन घालून घेतली व ते काम आज पूर्ण झाल्याबद्दल मला मनापासून समाधान वाटत आहे.